नमस्कार, माझं नाव पुष्पा आहे. दिव्यांग एकता लक्ष चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. फ्री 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 दिव्यांगांसाठी रोजगार व स्वतःच्या व्यवसाय करण्याची सुवर्णसंधी. कोहिनूर technical institute K T I. उपलब्ध courses: home appliances repairing, advance mobile repairing. प्रशिक्षणासाठीची माहिती: प्रॅक्टिकलवर आधारित प्रशिक्षण. वयोमर्यादा अठरा ते पस्तीस वर्षे. शुल्क शून्य. उत्कृष्ट सोयीसुविधा. प्रशिक्षणानंतर अधिकृत प्रमाणपत्र आणि नामांकित कंपनीत नोकरी, व्यवसाय करण्यासाठी योग्य मार्गदर्शन. ही सुवर्ण संधी गमावू नका. अधिक माहितीसाठी संपर्क करा eight seven nine six zero nine four zero nine five, आठ सात नऊ नऊ छे शून्य नऊ चार शून्य नऊ पाच. प्रवेशासाठी आवश्यक कागदपत्रे: आधार कार्ड झेरॉक्स, दोन पासपोर्ट साईज फोटो, मार्कशीट, शाळा सोडल्याचा दाखला झेरॉक्स, दिव्यांग प्रमाणपत्र. नियम व अटी लागू. के टी आयची साथ, यश तुमच्या हातात. कोहिनूर टेक्निकल इन्स्टिट्यूट, पुणे, चिंचवड, डेक्कन, हडपसर, पुणे. अधिक माहितीसाठी W W W dot K T I dot A C dot in at the rate Kohinoor technical institute. धन्यवाद. नाव पुष्पा आहे. दिव्यांग एकता लक्ष चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. अपंगत्वावर मात करत एखाद्या नेत्याला लाजवेल अशी कामगिरी करणारे प्रकाश अवचार. घरात अत्राविश्व दारिद्र्य, जन्मताच दोन्ही पायांनी अपंगत्व आल्याचे चौथीपर्यंत शिक्षण घेता आले. दोन्ही पाय नसले तरी बुद्धी मात्र तीक्ष्ण असल्याने नुसती सामान्यासारखी जगण्याची धडपड नव्हे तर काहीतरी करून दाखवण्याचा निश्चय करत मुंबई आणि नागपूरला जाऊन टेलरिंग काम सुरू केलं. स्वतःच्या पायावर उभं राहिल्या नंतर आपल्यासारख्याच अपंग व दिव्यांग बांधवांना स्वयंरोजगारासाठी व शासनाची मदत मिळावी यासाठी संघटन उभं केलं आणि या संघटनेच्या माध्यमातून लढा सुरू केला. त्यांच्या लढ्यामुळे शासनाने अपंग वित्त विकास महामंडळाची स्थापना केली आणि दिव्यांगांना स्वतःच्या पायावर उभं राहण्यासाठी मदत झाली व शासनाच्या विविध योजनांचा लाभ दिव्यांगांना मिळवून देण्यात मोलाची भूमिका पार पाडली. दिव्यांगाच्या वेदना वृत्तपत्राच्या माध्यमातून शासनापर्यंत पोहोचवण्यासाठी अपंग स्मृती नावाच्या साप्ताहिकाचे जिल्हा प्रतिनिधी म्हणून काम पाहिलं. अवचार अपंग असल्याने विवाह जुळण्यात खूप अडचणी आल्या होत्या. त्या अडचणी आपल्या दिव्यांगांना होऊ नयेत यासाठी संघटनेतील तीलच दिव्यांगाचे दिव्यांगासोबतच शेकडो विवाह जुळवून दिलेत. दिव्यांगासाठीच्या लढाईत विजय मिळविल्यानंतर सामान्य लोक कलावंतांना मानधनासाठी प्रतिष्ठित कलावंत प्रतिष्ठान या संघटनेची स्थापना करून संघटनेच्या माध्यमातून लढा उभा केला व दोन हजार चोवीसला या कलावंतांना शासनाने पाच हजार रुपये मानधन सुरू केले आहे. याचं सर्व श्रेय हे प्रकाश अवचारांनाच. प्रकाश अवचार यांना बऱ्याच पुरस्कारांनी सन्मानित केलं गेलं. दिव्यांगाच्या अंधकारमय जीवनात आशेची किरण पाडणारा प्रकाश. सलाम तुमच्या जिद्दीला, संघर्षाला आणि लोकांच्या भल्यासाठी जगला. धन्यवाद. माझं नाव पुष्पा आहे. दिव्यांग एकता लक्ष चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. अस्थिव्यंग मुलामुलींसाठी मोफत डिजिटल मीडिया कोर्स. चार महिन्यात जॉब रेडी बनणारे बनवणारे महाराष्ट्रातील एकमेव प्रशिक्षण. तुम्ही काय शिकाल? Graphic design, video editing, digital marketing. शिकवले जाणार software P S P R A I. प्रवेश सुरू आहेत. Nine four double two six six three seven three three, नौ चार दो दो छः छः तीन सात तीन तीन. स्वाधार अंध अपंग स्वयंरोजगारासाठी रोजगार प्रशिक्षण व पुनर्वसन केंद्र, बुथोडा, तालुका औसा, जिल्हा लातूर. सोबत असलेल्या गुगल लिंकच्या माध्यमातून आत्ताच फॉर्म भरा. धन्यवाद.